कन्फ्यूज व्हायचं नाही. म्हणजे आता पुढचं बघू की मूत्र उत्सर्जन म्हणजे आता प्राण्यांची ना ते काय एक्सिट करतात मूत्राद्वारे, काय एक कोणता पदार्थ सो सोडतात बाहेर, त्यानुसार त्यांचे प्रकार पडतात. आता पूर्ण बघण्या अगोदर एक सांगतो की कसं लक्षात ठेवायचं. हे डिसाईड झालं आहे त्यांच्या डायल्युशनवरून की ते बाहेर फेकण्यासाठी पाणी किती लागतं. मग पाणी किती लागतं हे कशावर डिसाईड होतं, तो किती विषारी आहे. याच्यात सगळ्यात कमी विषारी कोण आहे? Uric acid. आणि सगळ्यात जास्त विषारी कोण आहे? अमोनिया. मग जास्त अमोनिया विषारी आहे तर पाणी जास्त लागतं. मग कुठं आढळणार की ज्यांच्या आसपास जास्त पाणी उपलब्ध आहे, म्हणजे ॲक्वॅटिक म्हणजे जलचर, त्यांच्यामध्ये काय असणार? अमोनोटेलिक म्हणजे अमोनिया सोडणारे. आणि सगळ्यात कमी पॉयझनस कोण आहे? Uric acid. म्हणजेच काय, कमी विष आहे म्हणजे कमी पाणी लागणार. म्हणजे कोणामध्ये असणार आहे की ज्यांना कमी पाणी उपलब्ध आहे, म्हणजे वाळवंटातले प्राणी घ्या किंवा आपले पक्षी घ्या. आणि जे नॉर्मल नॉर्मल आहे त्यांच्यामध्ये युरिया सोडला जातो, जसं की आपण त्यांना म्हणतो आपण युरिओटेलिक. सिम्पल तीन क्लासिफिकेशन आहेत, अमोनोटेलिक अमोनिया सोडणारे, युरिओटेलिक युरिया सोडणारे आणि युरिकोटेलिक म्हणजे युरिक ॲसिड सोडणारे. एक अजून एक चौथा प्रकार काही जणांमध्ये आढळतो, तो एवढा मुख्य नाही, तो म्हणजे क्रिटिनोटेलिक, क्रियाटिनिन आता सांगितलं. त्यामुळे इथं कन्फ्यूज होऊ नका. इथं पूर्ण सविस्तर बघू एकदा आपण.